आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नांदगाव खंडेश्वर येथील सभागृहात दिनांक 10 जानेवारी रोजी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकारांना स्मृतिचिन्ह देऊन व श्री भगवान श्रीरामाचा फोटो प्रदान करून पत्रकार दिनाच्या अनुषंगाने त्यांचा सन्मान व्हावा यासाठी धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार वीरेंद्र जगताप, उद्घाटक म्हणून प्रतापदादा अडसड, विशेष अतिथी म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे, प्यारेलालजी सूर्यवंशी, सुरेश चक्रे, पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दर्शन दिकोंडवार, नायब तहसीलदार भास्करराव साहेब, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे केंद्रीय कार्यकारी उपाध्यक्ष प्रदीपजी जोशी, प्रदेश सल्लागार सुरेशजी ढवळे, माजी नगराध्यक्ष तथा तालुका उपाध्यक्ष संजय पोपडे, माजी नगराध्यक्ष अक्षयभाऊ पारसकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास पाटील चोपडे, खासदार रामदासजी तडस यांचे स्वीय सहाय्यक राजाभाऊ हजारे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल धावसे हे व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच श्याम शिंदे, दुर्गेश सोळंके, संजय जेवडे, श्याम बोरकर, विशाल ढवळे, आशिष हटवार, भगवंत ब्राह्मणवाडे, विवेक पाठक, डॉक्टर वासुदेव गावंडे या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश चौकडे तसेच प्रास्ताविक गजानन काकडे, आभार प्रदर्शन श्याम शिंदे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.